धाराशिवमध्ये छत्रपती शिवाजी महाराज पुतळा पडल्याप्रकरणी संबंधितावरती गुन्हे दाखल करण्याच्या मागणीसाठी शिवप्रेमींनी आनंदनगर पोलीस ठाण्यावर ठिय्या आंदोलन केलं. पुतळा पडलेल्या घटनेतील संबंधित लोकांवरती लवकरात लवकर गुन्हे नोंद करावेत, अन्यथा तीव्र आंदोलन केलं जाईल असा इशारा यावेळी शिवप्रेमींनी दिलेला आहे. नंदुरबारमधील एका नामांकित शाळेमध्ये पाचवीत शिकणाऱ्या 10 वर्षीय मुलीला अश्लील व्हिडिओ दाखवण्याचा धक्कादायक प्रकार हा समोर आलेला आहे. शाळेमध्ये कंत्राटी सफाई कामगार असलेल्या एका इस्मानं विद्यार्थीला व्हिडिओ दाखवत असल्याचं सीसीटीव्हीमध्ये चित्रित झालंय आणि याच प्रकरणी नंदुरबार शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला असून आरोपीला अटक करण्यात आलेला आहे. दरम्यान शाळेवर घटना लपवण्याचा आरोप होतोय, ज्यामुळे पोलीस शाळेची झाडाझडती घेणार असून दोषी आढळल्यास शाळेवरती गुन्हा दाखल होणार आहे. भिवंडी शहरामध्ये एका नराधमानं शेजारी राहणाऱ्या अल्पवयीन मुलीसोबत मैत्री करत लग्नाचं आमिष दाखवून शारीरिक अत्याचार केला आणि या प्रकरणी अल्पवयीन मुलीने दिलेल्या तक्रारीवरून शांतीनगर पोलिसांनी नराधमाविरोधात गुन्हा दाखल करत त्यास बेड्या ठोकलेल्या आहेत. रफिक शेख असं आरोपीचं नाव असून आरोपीस भिवंडी न्यायालयामध्ये हजर केले असता 2 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. दरम्यान या प्रकरणी पुढील तपास पोलीस करतायत. बदलापुरातील लैंगिक अत्याचाराच्या घटनेनं महाराष्ट्र हादरून निघाल्यानंतर सरकारनं शाळांमध्ये मुलींच्या सुरक्षेसंदर्भातील कठोर पावलं उचलली आहेत. अमरावतीमध्ये पोलिसांनी शाळांची झाडाझडती सुरू केलेली आहे. मुलींच्या सुरक्षेसंदर्भातील उपाययोजनांची कसून तपासणी होतीये आणि चांगल्या वाईट स्पर्शाबाबत जनजागृती देखील केली जाते आहे. सोबतच मुलींमध्ये सुरक्षिततेचं वातावरण असायला हवं यासाठी त्यांच्याशी संवाद देखील साधला जातोय. आत्मसंरक्षणाचे धडे देखील त्यांना दिले जात असून पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली अमरावतीमधील 20 पेक्षा अधिक शाळांमध्ये ही मोहीम राबवली जाते. तुळजाभवानी सोने चांदी अपहार प्रकरणी सीआयडीचा अहवाल अखेर जिल्हाधिकारी यांना प्राप्त झालेला आहे. त्यामुळे आरोपींवरती आता गुन्हे दाखल होण्याचा मार्ग मोकळा झालेला असून उच्च न्यायालयानं आदेश देऊन देखील गुन्हे दाखल न झाल्यानं हिंदू जनजागृती समितीनं उच्च न्यायालयामध्ये अवमान याचिका दाखल केलेली होती आणि यानंतर न्यायालयानं जिल्हाधिकारी यांना नोटीस काढत गुन्हे दाखल करण्याविषयी विचारणा केली होती. मात्र वारंवार मागणी करून देखील गृह खात्याकडून तपास करूनही तपासाचा अहवाल मिळाला नसल्याचं जिल्हाधिकारी यांनी सांगितलेलं होतं. मात्र आता ह्या प्रकरणातील सीआयडीनं केलेल्या चौकशीचा अहवाल जिल्हाधिकारी यांच्याकडे आल्यानं भ्रष्टाचारांवरती गुन्हे दाखल करण्याचा मार्ग मोकळा झालाय.
अमरावती जिल्ह्यामध्ये 4 लाखांपेक्षा जास्त महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहेत, तर जवळपास 60% अधिक महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. मात्र अनेक लाडक्या बहिणींचे बँक खाते आधार लिंक नसल्यानं ही योजना केवायसीच्या फेऱ्यामध्ये अडकलेली आहे. अशा महिलांनी आधार कार्ड लिंक करण्यासाठी आधार केंद्रावरती मोठी गर्दी केली. पालघर जिल्ह्यातील 102 रुग्णवाहिका चालकांनी अर्धनग्न ठिय्या आंदोलन केलं. मागील अनेक महिन्यांपासून वेळेवरती पगार मिळत नसून कंत्राटदाराकडून पीएफ देखील भरण्यात आलेला नाही. त्यामुळे जिल्ह्यातील तब्बल 56 रुग्णवाहिका चालकांनी रुग्णवाहिका जिल्हा शल्य चिकित्सकाच्या कार्यालयाबाहेर आंदोलन केलं आणि या संदर्भात वारंवार पत्रव्यवहार करून देखील आरोग्य विभाग याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप देखील आंदोलकांनी केला. सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निर्णयाविरोधात जळगावातील आरक्षण बचाव समितीनं जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं केली. अनुसूचित जाती जमातीमध्ये उपवर्गीकरण करण्यात यावं आणि क्रिमिलियल लावण्यात यावं या न्यायालयाचा निर्णय अनुसूचित जाती जमातीवरती अन्यायकारक असल्याचं आंदोलकांचं म्हणणं आहे. तर सर्वोच्च न्यायालयानं दिलेला निर्णय राष्ट्रपतींनी रद्द करावा अशी मागणीही यावेळी आंदोलकांनी केली. नगर जिल्ह्यातील प्रमुख राष्ट्रीय महामार्गाची दुरावस्था झालेली आहे. गेल्या 15 वर्षापासून ह्या रस्त्याला साडेसाती लागलेली असून काही केल्या काम पूर्ण होत नाही. एक महिन्यापूर्वीच बनवलेल्या अर्ध्या महामार्गाची पहिल्याच पावसामध्ये दुरावस्था झाल्यानं वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागत आहे. नगर मनमाड महामार्गावरती आतापर्यंत झालेल्या अपघातामध्ये शेकडो नागरिकांचा बळी गेलेला असून अखेर हा मार्ग चांगला होणार कधी असा प्रश्न आता इथल्या स्थानिकांनी उपस्थित केला. जालन्यातील परतूर शहरामध्ये ओबीसी आरक्षण बचाव जनसंवाद रॅली काढण्यात आलेली आहे. ओबीसी आरक्षण योद्धे नवनाथ वाघमारे आणि प्राध्यापक लक्ष्मण हाके हे देखील या रॅलीमध्ये सहभागी झालेले होते. हजारोंच्या संख्येनं सकल ओबीसी समाजातील कार्यकर्ते रॅलीमध्ये सहभागी झालेले होते. शिवसेना नेते आणि माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी टिपऱ्या खेळण्याचा आनंद घेतला. गोपाळकाला निमित्त जालना शहरातील मामा चौकामधून भव्य शोभायात्रा काढण्यात आली आणि याच यात्रेमध्ये शिवसेना नेते माजी मंत्री अर्जुन खोतकर ही सहभागी झालेले होते. यावेळी शोभायात्रेमध्ये सहभागी झालेल्या खोतकर यांना टिपऱ्या खेळण्याचा मोह आवरता आला नाही आणि त्यामुळे खोतकर यांनी कुठलाही संकोच न करता टिपऱ्या खेळण्याचा मनमुराद आनंद घेतला. दरम्यान खोतकर यांचा टिपऱ्या खेळतानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल झालाय. आपल्या ह्या अनोख्या अंदाजानं खोतकर यांनी सर्वांचं लक्ष वेधून घेतलं.
दहीहंडी उत्सवाच्या निमित्तानं भाईंदर येथे शिवशंभो मर्दानी आखाड्यानं मर्दानी खेळांचं सादरीकरण केलं. उस्ताद सुधीर कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली हे सादरीकरण करण्यात आलं. स्वसंरक्षणासाठी स्वतःचं सक्षम होणं गरजेचं आहे आणि हा संदेश देण्यासाठी मुलींच्या साहसी खेळाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. नगरच्या दौंड राज्य महामार्गावरती शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केलं. नगर आणि श्रीगोंदा तालुक्यातील साकळाई उपसा सिंचन योजनेचा प्रश्न मार्गी लागावा यासाठी हा रास्ता रोको करण्यात आला. देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला शब्द पाळावा, साखळी योजनेसाठी नाशिक येथे पाणी उपलब्ध असताना अधिकाऱ्यांकडून लाल फितीमध्ये अडकलेला प्रस्ताव तात्काळ मंजूर करावा यासाठी हे रास्ता रोको आंदोलन केलं गेलं. दोन्ही तालुक्यातील 35 गावांना या उपसा सिंचन योजनेचा फायदा होणार आहे आणि त्यामुळे या 35 गावातील शेतकऱ्यांनी ह्या रास्ता रोकोमध्ये सहभाग घेतलेला होता. धुळे शहरामध्ये गेल्या 4 ते 5 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे पांझरा नदीला पूर आला. साक्री तालुक्यातील अक्कलपाडा धरणातून पाण्याचा मोठ्या प्रमाणामध्ये विसर्ग सुरू आहे आणि त्यामुळे पांझरा नदी पात्रामध्ये विसर्ग करण्यात आला आहे. त्यामुळे पांझरा नदी दुथडी भरून वाहत आहे. पांझरा नदीचं विहंगमय दृश्य ड्रोन कॅमेरामधून तुषार महाले यांनी चित्रीकरण केलं.